या परतूर नगरीमध्ये स्वागत करूया. एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा.
बीड म्हणजे कुठल्या माणसाची जहागिरी आहे का? भुजबळांच्या सभेला विरोध करणाऱ्यांना लक्ष्मण हाके यांचा टोला. बीडमध्ये जशास तसं उत्तर दिलं जाईल, नवनाथ वाघमारे यांचा इशारा. जालना जिल्ह्यातील परतूर शहरात ओबीसी समाजाच्या वतीनं भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सहभाग घेतला. परतूर रेल्वे स्थानकावरून सुरुवात झालेल्या या रॅलीचा समारोप तहसील कार्यालयावर करण्यात आला. या रॅली दरम्यान ओबीसी समाजानं मराठा समाजाचा GR तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. तसेच ओबीसी समाजाच्या आरक्षणावर कुठलाही डल्ला पडू देणार नाही, असा इशाराही नेत्यांनी दिलाय. पत्रकारांशी बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले, बीड म्हणजे कुठल्या माणसाची जहागिरी आहे का? भुजबळांच्या सभेला विरोध करणाऱ्यांना आम्ही उत्तर देऊ. बीडमधला ओबीसी जागा झाला तर वाहून जाल तुम्ही. आमचं आरक्षण घालवणाऱ्याला आम्ही धडा शिकवू. दरम्यान ओबीसी नेते नवनाथ वाघमारे म्हणाले, बीडमध्ये जशास तसं उत्तर दिलं जाईल. आमचा समाज एकवटला तर कोणाचं काही चालणार नाही. पुढे बोलताना ओबीसी नेते नवनाथ वाघमारे म्हणाले की भुजबळ साहेबांना 96 कुळी मराठा विरोध करत नसून केवळ जरांगेंच्या जवळचे निजामी मराठे हेच विरोध करत असल्याची टीका नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. पुढे बघूया माध्यमांशी बोलताना नवनाथ वाघमारे काय म्हणाले.
आबा, मला सांगा की भुजबळ साहेबांची सभा होणार आहे 17 तारखेला, मात्र मराठा समाजाने त्या ठिकाणी मोठा विरोध केलेला आहे. काय तुम्हाला वाटते या सगळं?
भुजबळ साहेबांच्या बीडच्या सभेला मराठा समाजाने विरोध केला नाही, त्या जरांगेच्या निजामी मराठ्यांनी विरोध केला आहे. कारण भुजबळ साहेबांना शहाणूकुळी मराठा विरोध करत नाही आणि विरोध करत असेल तर या राज्यात, देशात डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे. संविधानिक मार्गाने कुणाला कुठेही सभा घेता येते. जरांगेला अनेक मराठा नेते येऊन भेटतात, जरांगेच्या मंचावर येऊन भेटतात, त्यांना कुठला रोल नाही. आणि ओबीसी नेते जर कुठलं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी बोलत असतील, मेळावे घेत असतील, मोर्चे काढत असतील, तर जर यांच्या बुडाला आग लागत असेल तर ओबीसी सुद्धा जशाच तसं उत्तर द्यायला तयार आहे. आणि बीडमध्ये चांगलं माहिती आहे की त्या जरांगे समर्थकाला आम्ही काय करू शकतो, काय उत्तर देऊ शकतो. आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीत. भुजबळ साहेबांची सभा तिथं होणार, लाखोंच्या संख्येने होणार आणि जरांगेच्या डोक्यावर बसून होणार आणि जरांगेच्या उरावर बसून होणार.